तरीके से बोलकर उसको लेकर आप किस तरीके से पार्टी के
किसी ने नाराजगी व्यक्त की? कोई नाराजगी नहीं है. महायुति में कोई नाराजगी नहीं है, सब खुश है. मोदी जी का नेतृत्व लेके यहाँ पे राज्य में एकनाथ शिंदे जी का, देवेंद्र जी का और अजीत दादा का नेतृत्व लेके सभी लोग एक साथ में मिलके काम करेंगे. मैंने कहा, इतना अच्छा कहा, फिर से कहूँ क्या?
ओके.
तो यही तो आप समझ लो ना. इसके पहले भी एक यात्रा की थी, उसके बाद जो चुनाव हुए सारे हार गए. अभी ये चुनाव, ये यात्रा कर दी, इसका मतलब ऐसा है कि हमारे लिए यात्रा करते हैं. वो यात्रा करते हैं और हार जाते हैं. अभी यात्रा करेंगे, फिर से हारेंगे. और ये भी आपको समझ में आना चाहिए, जिस दिन यात्रा की शुरुआत होती है उसी दिन उनका एक बड़ा नेता वो शिवसेना में प्रवेश करता है. इसका मतलब आप समझ लीजिए कि उनकी उल्टी गिनती शुरू हो गई.
महायुति की आज बैठक हुई, यहाँ पे सारे महायुति के गठबंधन के नेता मौजूद.
आज संपूर्ण Maharashtra मध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये महायुतीचे संकल्प मेळावे हे घेतले गेले. त्याच्याच एक भाग म्हणून ठाण्यातही घेतला गेला. आज Maharashtra ने नाही, देशाने संकल्प केलेला आहे अबकी बार 400 पार. आणि त्या 400 पारमध्ये Maharashtra मध्ये 45पेक्षा जास्त जागा महायुतीच्या निवडून आणून देशाचे प्रधानमंत्री परत एकदा नरेंद्र मोदींना करण्याचा संकल्प या ठिकाणी केला गेला. निश्चितपणाने देशाची जनता तयार आहे, Maharashtra ची जनता तयार आहे. ज्या पद्धतीचं राजकारण Maharashtra मध्ये खेळलं गेलं हे आपल्याला सगळ्यांना सर्वश्रुत आहे आणि म्हणून त्याचा वचपा काढण्याची संधी जनतेला पुन्हा एकदा मिळालेली आहे. आणि म्हणून जो 2019ला भारतीय जनता पक्षाच्या किंवा युतीच्या पाठीमध्ये जो खंजीर खुपसला गेला तो आमच्या पाठीत नव्हता, तो जनतेच्या पाठीत होता. म्हणून जनतेने आता निर्धार केलेला आहे की 2024ला त्याचा वचपा काढून पुन्हा एकदा महायुतीला सगळ्यात जास्त म्हणजे 45पेक्षा जास्त जागा निवडून देऊन मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी, जसं मी सांगितलं की दिल्लीचंही तख्त राखतो Maharashtra माझा, त्याच्यामध्ये यूपीच्या खालोखाल Maharashtra चं योगदान देण्यासाठी आम्ही सर्व महायुतीचे घटक दल हे कटिबद्ध झालेलो आहोत.
सर, उद्धव ठाकरे यांनी अंबरनाथ असेल, उल्हासनगर असेल, कल्याण डोंबिवली किंवा ठाणे या परिसरात दौरा.
कल्याण लोकसभा दौरा केलेला आहे काल आणि त्यांनी देखील जे आहे कल्याण लोकसभेवर दावा केलेला आहे की उमेदवार येता आमचाच असेल.
आज 2 मिनिटं थांबा. हा सर, सांगा.
काय सांगू आता, कोणाचं सांगू? तर त्यांना काय विचार प्रश्न पडला.
उद्धव ठाकरे यांनी दौरा केलाय ठाणे जिल्ह्यामध्ये, काय सांगाल या संदर्भात?
आता प्रत्येक पक्षाला त्यांच्या त्यांच्या पक्षाचं काम करायचंच आहे. तुम्ही उद्या सांगाल की राहुल गांधी दौरा काय, तर उद्धव ठाकरे साहेबांनाच विचारलं पाहिजे तुम्ही दौरा का केला. उद्धव ठाकरे साहेब याच्यापूर्वी कधी येत होते का? आता त्यांना यावं लागायला लागलं. काय पूर्वी सगळे एकनाथ शिंदे साहेब बघत होते तेव्हा त्यांना याची गरज नव्हती लागत, आता त्यांना याची गरज लागायला लागली. याचा अर्थ कुठेतरी कमजोर आहेत म्हणून याची गरज भासते. मी अतिशय जबाबदारीने सांगतो, ठाणे जिल्ह्यातल्या तिन्हीच्या तिन्ही जागा ह्या महायुतीच्या निवडून येतील, याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही.
सर, पण आमदार गणपत गायकवाड यांनी देखील आता नाराजगी व्यक्त केली आहे लोकसभा.
आमदार गणपत गायकवाड यांनी काल नाराजगी व्यक्त केली.
काही कोणी नाराज राहणार नाही. सगळ्यांचा उद्देश एकच आहे, मोदी प्रधानमंत्री व्हावे. अब की बार 400 पार, नरेंद्र मोदी यांना प्रधानमंत्री करण्याचा संकल्प सगळ्यांचा आहे. त्याच्यामुळे कोणी कोणावर नाराज नाही.
साहेब, नाराजीचा एक वेगळा विषय असा आहे की संपूर्ण Maharashtra मध्ये सगळे मेळावे होत आहेत महायुतीचे. एक ठिकाणी कुठेतरी बच्चू कडूंनी स्टेजवरच नाराजी व्यक्त केली, त्यानंतर आज देखील ठाण्यामध्ये राष्ट्रवादीच्या नेत्यांनी कुठेतरी थोडंफार खंत व्यक्त केली.
नाही नाही, राष्ट्रवादीच्या नेत्यांनी इथं खंत व्यक्त केली नाही. तिकडे काय झालं मला माहीत नाही. Maharashtra च्या विषयात मला काही बोलायचं नाही. इकडं फक्त त्यांनी असंच सांगितलं की ग्रामीण भागाचं म्हणून मला बोलायला द्या, बोलायला न देण्याचा अन्याय करू नका. दुसरं काय अन्याय ते तर त्यांना दिलं त्यांना.
कांग्रेस की तरफ से भारत जोड़ो न्याय यात्रा की शुरुआत की गई है और आज।